केलं स्टार्ट.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र एंटरप्राइजमध्ये. अ, आमचं MAHARASHTRA ENTERPRISES Kharabwadi Sahara city road Chakan एक इलेक्ट्रॉनिक शॉप आहे. आमच्याकडे T V, fridge, washing machine, A C, mobile, cooler सर्व काही फायनान्सवर भेटते. तरी आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की आमच्याकडे बरेच लोक T V, fridge, washing machine, A C, cooler घ्यायला येतात. ठीक आहे, तर कूलर घ्यायला, फ्रीज घ्यायला, टी व्ही घ्यायला, इलेक्ट्रॉनिक्स कुठला पण म्हणजे सर्व इलेक्ट्रॉनिक्स आयटम माझ्याकडे भेटतात आपल्या शोरूममध्ये. आपलं शोरूम खराबवाडीत एक आहे, एक वासुली फाट्यावर आहे, तिथं पण हेच नावाने महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स आणि इथं महाराष्ट्र एंटरप्राइजेस नावाने. तर आजचा व्हिडिओ याच्यासाठी करतोय मी की दिवसातनं आम्ही वीस पंचवीस कस्टमर फेस करतो. कस्टमर फेस केल्यानंतर त्यातले आठ ते दहा कस्टमरचे फायनान्स रिजेक्ट होतात. मग ते नाराज होतात बिचारे की माझं सिबिल खराब आहे, रिजेक्ट झालं, हे झालं, ते झालं. तर बहुतांश कस्टमर लोकांचे आम्ही सिबिल खराब आहे तर त्याचे मी सिबिल चेक केले ऑनलाईन कशावरून, त्यांच्या ॲपमधनं, प्ले स्टोअरमधनं, ज्याचे सिबिल रिजेक्ट झाल्यात केसेस फायनान्स करून, तर ते लोक नाराज होतात की T V, fridge, washing machine जे काय घ्यायचं असेल ते नाही भेटलं, सिबिल खराब झाल्यामुळे माझं फायनान्स होत नाही. तर त्यांना माझं एक सांगणं आहे, ज्याचं सिबिल खराब होतं ना तर त्यांना एक सांगणं आहे, सिबिल का खराब होतं मला सांगू का? तुम्ही हप्ते बाउन्स करता त्याच्यामुळे होतं. आणि आजकालच्या तरुण पोरांना एक सवय लागली, घाणेरडी सवय, ते ऑनलाईन ॲप आहेत, धनी ॲप म्हणा, असे भरपूर ॲप आहे, ॲपची नाव मला माहीत नाही आहे, धनी ॲप एक माहीत होतं मला, अजून बाकी भरपूर ॲप्स आहेत. अशा ॲपमधनं ऑनलाईन हजार पाचशे रुपये लोन घेणार, हजार पाचशे रुपये लोन घेऊन त्याचे हजारचे दोन हजार भरणार आणि ते हप्ते तुम्ही म्हणजे हजार रुपयाचं लोन घेतलं ऑनलाईन तर तुम्ही हजार रुपयाचं लोन घेऊन ते भरता वेळेवर, म्हणजे तुमच्या पॅन कार्ड नंबरवर सिबिल स्कोरवर ते तुमचं हजार रुपयाचं लोन दिसतं. आणि ते लोन दिसल्यामुळे कुठलीही finance company, Bajaj, I D F C, T V S, कोणची मोठी फायनान्स कंपनी तुम्हाला लोन देत नाही लवकर. का विचार, कारण सिबिल तुमचा ॲक्युर होतो. त्यातनं ज्यावेळेस आम्ही इथं फायनान्स करतो ना, तुमचा सिबिल स्कोअर त्यांना दिसतो आणि ते तुमच्या जे हजार रुपयाचं एक लोन दिसतं. मग फायनान्स कंपनी विचार करत असेल, बाबा याने हजार रुपयाचं लोन घेतोय, याला मी टी व्हीचं लोन, फ्रीजचं लोन, पर्सनल लोन कसं देऊ, हा हजार रुपयासाठी लोन घेतोय तर हा दोन हजार हप्ता भरणार आहे का? तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, हजार बाराशे लोन कधी घेऊ नका, ऑनलाईन तर घेऊच नका. त्यामुळे तुमचा सिबिल खराब होतो. सिबिल खराब झाल्यावर आमच्या शोरूमला आलं, त्या कुठल्या बी दुकानात गेले तर तुमचे T V, fridge, washing machine, mobile काहीच भेटणार नाही तुम्हाला. तुम्ही हजार रुपये पाचशे रुपयाचं लोन घेता ऑनलाईनच्या ॲपवरनं आणि ॲपवरून लोन घेऊन तुमचे दुसरे फायनान्स रिजेक्ट होतात. आणि इथून पुढे माझं सांगणं आहे तुम्हाला की कधी बी ऑनलाईन लोन घेऊ नका. काय घ्यायचे असेल त्या एखाद्या फायनान्शियल इन्स्टिट्यूटमध्ये जा, त्यांच्या ऑफिसला जा, मोठं लोन घ्या, हजार पाचशे रुपये लोन घेऊ नका. ठीक आहे, आता जर हजार पाचशे लोन घेतलं तर तुमचं सिबिल खराब होणार, हे शंभर टक्के. कारण तुम्ही काय ते ऑनलाईन लोन वगैरे पाहिलं नसतं, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असतं सर्व, पाचशे रुपये हजार रुपये लोन तुमचं काय भागत नसतं, पण ते ऑनलाईन भेटतं म्हणून घेतो आणि सिबिल स्कोअर खराब करून घेतो. त्या त्या पाचशे हजारच्या लोनमुळे तुमचं लोन कुठंच भेटत नाही. तर बरेच कस्टमरचे लोन असे सिबिल खराबमुळे रिजेक्ट झालेले आहे. ठीक आहे, आता राहिला विषय सिबिलचा, आता ते झालं तर इथून पुढे लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्र एंटरप्राइज खूप छान छान स्कीमा चालू झालेल्या आहेत. थंडीमुळे खूप थंडी वाजायला लागलेली आहे. गिझर, हीटर त्यावर खूप छान छान ऑफर चालू आहे. टी व्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनवर एका वस्तूवर एक वस्तू फ्री आहे. जसं की कुणी माझ्याकडनं टी व्ही घेतला तर टी व्हीवर बहुतांश म्हणजे जे आमच्या ऑफर प्राईजमध्ये टी व्ही आहेत, ऑफर प्राईजमधले, सर्व टी व्हीबरोबर ऑफर नाही आहे, जे ऑफर प्राईजमध्ये टी व्ही आहेत तर एका टी व्हीवर आम्ही काही एक ओव्हन फ्री देतो, कूलर फ्री देतो टी व्हीवर. हा, टी व्ही घेतला तर आम्ही टी व्हीवर होम थिएटर फ्री देतो. म्हणजे जे कस्टमरला oven, cooler, T home theatre घेतलं काय पण भेटतं. फ्रीज घेतला, फ्रीजवर आम्ही मिक्सर फ्री देतो किंवा ओव्हन फ्री देतो. म्हणजे असं वॉशिंग मशीन घेतली, वॉशिंग मशीनवर आम्ही फॅन फ्री देतो. म्हणजे आमच्याकडे खूप ऑफर चालू असतात. तर माझं एक काम करा, महाराष्ट्र एंटरप्राइजला भेट द्या. तुम्हाला इथली सर्व्हिस बिर्विस कशी वाटते ते बघा. खूप छान सर्व्हिस आम्ही देतो. सर्व्हिसच्या बाबतीत आमचा नाद नाही, कारण आम्ही सर्व्हिसमुळे जिवंत आहे. आमची सर्व्हिस खूप छान आहे. म्हणजे आम्ही स्वतः कस्टमरला आम्हाला सांगतात की तुमची सर्व्हिस खूप छान आहे. तर तुम्ही पण एकदा भेट द्या महाराष्ट्र एंटरप्राइजेसला. आणि महाराष्ट्र एंटरप्राइज म्हणजे T V, fridge, washing machine, A C कमी अख्ख्या चाकणमध्ये आणि कुठेच एवढं स्वस्त रेट भेटणार नाही. कारण बाकीच्यांना चाकण चौकात वगैरे भाडे खूप जास्त असतात शोरूम्सला, जिथं भाडे आम्हाला भा भाडं आहे बरोबर, पण आम्ही आम्ही कस्टमरला जी चांगलीच वस्तू देतो. आणि तुम्ही पण आमच्या शोरूमला भेट द्या. महाराष्ट्र एंटरप्राइजेसमध्ये तुमचं नक्की स्वागत होईल. Thank you.